मी इथं येण्याचं पर्पज आम्हाला सिस्टम्स कसे बिल्ड करायचे या सर्व गोष्टी शिकण्यासाठी मी इथं आलो आहे.
आज आम्ही इथं बिझनेस झटका 5.0ला आलेलो आहे. स्टार्टअप्स जे चालू करतात त्यांना एक मार्गदर्शन लागतो किंवा आपल्याला सगळं येतं हे आपल्याला वाटतं, पण खरंच बिझनेसचे जे स्ट्रॅटेजीज असतात ते आपण शिकले पाहिजे. त्यासाठी असे प्रोग्राम्स अटेंड केले पाहिजे.
सरांबद्दल खूप ऐकलेलं आहे. आज त्यांचा सेमिनार अटेंड करून नवीन बिझनेस नॉलेजसाठी आम्ही इथे पोहोचलेलो आहोत.
I'm here to experience the most awaited motivational lecture or motivation for my business event.
आपल्याला बिझनेस करताना जितके काही झटके येतात त्या अडचणींचं निरसन आदरणीय गीते सर करतात.
मी MSME कमिटीचा उपाध्यक्ष आहे. आज उद्योजक घडवणं, कोणाला मार्गदर्शन करणं ही साधी गोष्ट राहिलेली नाही, पण स्वप्नील गीते सरांच्या माध्यमातून माणसांना जे बूस्टर डोस मिळतो तो अतिशय चांगला.
आपल्याकडे एज्युकेशनवर भर दिला जातो पण स्किलवर भर दिला जात नाही. Intellectual people versus wisdom people. आपल्याला बनायचंय हुशार, काहीच करायचं नाही. हाताची घडी तोंडावर बोट, ओके डन, काहीच प्रॉब्लेम नाही, कधी करायचंय सांगा, करून टाकू. Every completion is a new creation, that is known as a courage. लोकांकडे आयडिया दुनिया भरच्या आहेत पण विजन शून्य.